मेरे को लगता है राम शिंदे साहब ही निवड़ चुन के आएंगे। 2019 में रोहित दादा को चुन के दिया था और बाद में उनने हमारे को देखा भी नहीं। अभी मेरे को घरकुल आया है, अभी आया है, 5 साल में घरकुल भी नहीं, मेरे को घर नहीं इधर रहने को, मगर अभी ये महायुति सरकार ने मेरे को घरकुल दिया है।
काय नाही, रामचंद्र निवडून येणार आहे आमचा. जुनाच कार्यकर्ता आहे आमचा, जुने आमचे पहिले, आणि मी भाजपचाच गडी पहिल्यापासून, मतदान भाजपला करतो बारंबार दमान्यापासून.
जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब हे महायुतीचे पालकमंत्री आहेत आणि महायुतीचे उमेदवार हे राम शिंदे साहेब आहेत. जिल्ह्याचा विकास पालकमंत्र्याच्या मार्गदर्शनाखालीच होतो, तिथं विरोधी पक्षाचं काही सुद्धा चालत नाही. जे आपल्या जामखेड तालुक्यामध्ये जो विकास झाला आहे तो विखे पाटील साहेब आणि प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनीच विकास केलेला आहे. विकासामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये जे रस्ते झालेत ते प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रयत्नामुळे झालेत. त्यानंतर महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना ही आज घराघरामध्ये दिवाळीपर्यंत 7,500-7,500 रुपये गोरगरिबांना मिळाले आहेत. त्यामुळं दिवाळी ही गरिबांची अतिशय उत्साहात झाली. शहरामध्ये ह्या वेळेस दिवाळीला असंख्य गर्दी होती, त्यामुळं तसेच दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना जे लाईटचा जो विषय होता तो राज्यामध्ये सरकार स्थापन झाल्यापासून, स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिल्यांदा शेतकऱ्याला वीज बिल माफ केलं आणि इथून पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना वीज बिलच झिरो येईल असा निर्णय आतापर्यंत कुठल्याही सरकारने घेतला नाही आणि तो महायुतीच्या सरकारने घेतलाय. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या कर्जत जामखेड तालुक्यामध्ये महायुतीच्या उमेदवार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांना भरभरून लोक पाठिंबा देत आहेत.
आपला भूमिपुत्र आहेत आणि कामाच्या बाबतीत चांगलं आहे त्यांचं काम, कामाच्या बाबतीत एक नंबर आहे. सर्वसामान्यांना भेट येतात. यांचं काय, यांचे PA बाहेरचे आहेत, PA लोकांना फोन केले तर उत्तर देत नाहीत.
असा विषय आहे. राम शिंदेंनी इथं आता 2.5 कोटी रुपयाचं सिमेंट कॉन्क्रीटचा रोड दिला आहे. इथं पेव्हिंग ब्लॉक दिलेत आणि गावामध्ये अनेक बरेच कामं चालू आहेत.
रोहित दादा ने मगरपट्टे में मेळावा करे थे. जितने पुणे के लोग हैं ना हमारे, उनका मेळावा करे थे. हाँ, और मैं हम लोग गए, मैं अकेला गया. मैं वारजे मारवाड़ी से मगरपट्टे में 20 रुपए बस का टिकट निकाल के गया और गेट पे सब बारामती के लोग थे, बॉडीगार्ड. उनने मेरे को अंदर छोड़ा ही नहीं. बोले, तुम किधर से आए क्या? छोड़ा नहीं. जब मैंने मेरा आधार कार्ड दिखाया तो मेरे को अंदर छोड़े. छोड़ छोड़ रहे नहीं थे. ऐसा है, उनकी दादागिरी चलती बहुत उधर और उनने मेरे को अंदर छोड़ा नहीं. मैं बोल रहा हूँ उनको, मतदार संघ में का मैं मतदार है, मैं जामखेड का है. जब छोड़े तब भी नहीं छोड़े थे, आधार कार्ड ही बताओ बोलने के. ऐसा चलता है उनका.
रोहितदादानेच एक पण काम नाही. शिंदे सरांनी आतापर्यंत जेवढे नदी नाल्यावरती बंधारे झाले, ते सरांनीच केलेत. शिंदे सरांचं भरपूर काम आहे. कोणी असं म्हणेल की मी काम केलं, हे काही तथ्य नाही.
मी आता महायुतीमध्ये आहे आणि महायुतीचंच काम करणार आहे आणि अजितदादांनी आम्हाला शब्द दिला आहे, तुम्ही महायुतीचं काम करा म्हणून, असे आम्हाला स्पष्ट दिलं आहे. असं नाही आणि काही विषय नाही, कोणाला काही सांगितलेलं नाही, काही नाही, पण आम्हाला आदेश दिले. जे कार्यकर्ते असतील, तालुका अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, संध्याताई सोनवणे असतील, जे आमचे पदाधिकारी असतील, त्यांना आम्हाला आदेश दिले आहेत. आणि आता आम्हाला महायुतीमध्येच काम करावं लागेल ना, असं कसं?
जी कार्य आहे ना, ही अहंकारामधलं आहे असं मला वाटतं. कारण त्यांचं जी काम आहे, कोणाला सलोख्यामध्ये जवळ घेणं, एखाद्याला शाबासकीची थाप देणं. आता समजा माझ्यासारखा कार्यकर्ता, आम्ही छोटे मोठे व्यापारी आहे. आम्ही आमचा उदरनिर्वाह व्यापारावर करतो. आम्हाला कोणाच्या रोडची गरज नाही, कामाची गरज नाही. आम्हाला कशाची? आम्हाला शाबासकीच्या थापची गरज आहे. आमच्याकडे 10 लोक येतात, कामं सांगतात, तीच आमदाराकडे घेऊन जाणं, त्यांचं काम करून घेणं, अशा अनेक गोष्टी येतात. मी तर माझ्या 5 वर्षाच्या त्यांच्या कार्यकाळामधल्या हजारो गोष्टी सांगू शकतो तुम्हाला. इतकं त्यांचं काम एकदम बेभरवशी आहे. कुणी जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही. जी लोक आज त्यांच्या बरोबर आहेत ना, आमच्या गावची गोष्ट सांगतो, त्यांची कामं मी स्वतः सोडवलेली आहेत. <laughs> ती ती सांगतात की आमदाराचं असं असं काम आहे. पण ती अडचणीत आले ना, तर त्यांची कामं, पोलीस स्टेशन असो, तहसील असो, बांधबंद रस्त्याचे असो, हे आम्ही स्वतः सोडवलेली लोक. पण आता त्यांना काय सांगायचं? ती सूर्याला दिवा काय दाखवून उपयोगच नाही. ती मोठ्या घरचं लेकरू आहे, त्याच्यामुळे त्यांना काय बोलून आणि करून उपयोग नाही. त्याच्यामुळे ते त्यांचा प्रकाश त्यांनाच लखलाभ, अशी आमची आजची धारणा आहे.
आपलाच माणूस आहे हक्काचा. आम्ही दुसऱ्याला कशी मत देणार? आमच्याच माणसाला देणार. आमच्याच आहेत ती. जवळचेच आहेत.